अनेक जण उपवास करत असतात. उपवासाचे वेगवेगळे कारणे सांगितले जात असतात. काही धार्मिक आहेत, काही शास्त्रीय आहेत आणि बरेच जण धार्मिक कारणामुळेच उपवास धरत असतात. परंतु आता नवीन एक संशोधन समोर आलेलं आहे, उपवास केल्यामुळे कॅन्सर सुद्धा होत नाही किंवा कॅन्सरचा धोका कमी होतो आणि किंवा कॅन्सर झालेला असेल तर त्याच्या विरुद्ध लढण्याची प्रतिकार क्षमता वाढते, अशा प्रकारचं संशोधन समोर आलेलं आहे. तर नक्की कशा प्रकारे फायदा होतो आणि काय संशोधन आहे हेच बघणार आहोत. आपल्या इंडियामध्ये तर खूप लोक उपवास धरत असतात, परंतु त्याच्या पाठीमागे धार्मिक कारण दिलं जातं, त्या कारणामुळे धरत असतात. परंतु अनेक जणांना उपवासाचे फायदेच माहित नाहीत. उपवासामुळे खूप जास्त फायदे होत असतात. आपले पूर्वज किंवा आपलं कल्चर एवढं ऍडव्हान्स होतं की धार्मिकतेशी संबंध जोडून उपवास धरायला लावले, परंतु त्याच्या पाठीमागे सायंटिफिक कारणे किंवा सायंटिफिक फायदे खूप जास्त आहेत. जर तुम्ही नियमित उपवास करत असाल तर यामुळे आपलं डायजेशन, पचन क्रिया चांगली सुधारत असते, आपली इम्युनिटी, रोगप्रतिकार क्षमता वाढत असते. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे वेस्ट पदार्थ जमा होत असतात त्याचं पण लवकरात लवकर ते बाहेर काढले जात असतात. आणि विशेष म्हणजे डायबिटीज, ओबेसिटी, वजन, लठ्ठपणा या सगळ्या गोष्टीवर खूपच जास्त परिणामकारक उपवास आहे. हे तर फायदे आहेतच, परंतु अशामध्ये आता कॅन्सरवर पण प्रभावी उपवास आहे ही गोष्ट समोर आलेली आहे. हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला पण माहित आहे की कॅन्सरवर आतापर्यंत ठोस असा कोणताच उपाय नाही आलेला, त्याच्यावर ट्रीटमेंटच अवेलेबल नाही. कॅन्सर झाल्यानंतर बऱ्याच वेळेस जीव जातच असतो, हे सगळं आपल्याला माहित आहे. परंतु आता चक्क उपवास करून आपण कॅन्सर विरुद्ध लढा देऊ शकतो हे संशोधन समोर आलेलं आहे. तर हे संशोधन कोणी केलेलं आहे? तर हे संशोधन Memorial Sloan Kettering Cancer Center या संस्थेनं केलेलं आहे. आणि यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जर तुम्ही उपवास केला अधूनमधून तर यामुळे कॅन्सर सोबत लढा देण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये खूप मोठा फायदा होत असतो, आपली इम्युनिटी वाढत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण उपवास करत राहिला तर यामुळे डब्ल्यू बी सीचा शरीरातील प्रमाण वाढतं. डब्ल्यू बी सी म्हणजेच पांढऱ्या पेशा, आणि पांढऱ्या पेशा हे आपल्या शरीरामध्ये जे काही वेस्ट पदार्थ झालेले आहेत किंवा खराब सेल ज्या आहेत त्यांना बाहेर काढून टाकण्याचं काम पांढऱ्या पेशा करत असतात. यामुळेच कॅन्सरचा धोका कमी होतो किंवा कॅन्सर सोबत आपण लढा देऊ शकतो. कॅन्सर म्हणजे काय आहे की कॅन्सर म्हणजे अनकंट्रोल सेल ग्रोथ होत असते आपल्या शरीरामध्ये, म्हणजेच खूप जास्त सेल वाढत असतात. आणि उपवास केल्यामुळे काय होतं की से ज्या खराब सेल आहेत त्यांना मारण्याचं काम डब्ल्यू बी सी करत असतात आणि उपवासामुळे डब्ल्यू बी सी वाढतात आणि उपवास केल्यामुळे ह्याच डब्ल्यू बी सी ज्या कॅन्सर सेल आहेत किंवा ज्या खराब झालेल्या सेल आहेत त्यांना बाहेर काढून टाकण्याचं काम करतात. तर अशा प्रकारे उपवास केल्यामुळे कॅन्सरवर मात आपण देऊ शकतो किंवा कॅन्सर सोबत लढा देऊ शकतो.